हो, नमस्कार सर्व खाद्यप्रेमींचं Sneha's kitchen corner मध्ये मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत मस्त अशी गरमागरम कढी. ताकापासून कढी बनवणार आहोत आपण. ही ताकाची कढी आहे. बघा मस्त अशी कढी तयार आहे. एकदम झटपट रेसिपी होते होते पटकन तयार होते, जास्त वेळ नाही लागत. बघा त्यासाठी मी हे घरचं ताक घेतलेलं आहे. घरचं ताक असल्यामुळं थोडंसं घट्ट आहे आणि हे एवढ्या ताकापासून माझं एवढं लोणी तयार झालेलं आहे. हे आठ दिवसाचं आहे. आठ दिवसाला माझं एवढं लोणी निघतं. आणि हे आपलं ताक खूप छान ताक तयार होतं. मी ऑलरेडी रेसिपी अपलोड केलेली आहे लोण्याची, तुम्ही नक्की बघा घरचं लोणी कसं काढायचं. आता मी कढी बनवण्यासाठी आपण एक छोटंसं वाटण करून घेणार आहोत. फ्रेश वाटण करायचं आहे, त्याने टेस्ट खूप छान होते. चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यात डार्क हिरव्या आहेत त्या तिखटवाल्या आहेत आणि पोपटी आहेत त्या बिना तिखटवाल्या. ह्या छान डाग पडेपर्यंत अशा भाजून घ्यायच्या आणि त्याचा वाटण्यासाठी आपल्याला चार ते पाच पाकळ्या लसूण आणि एक इंच आलं घेतलेलं आहे मी. लसूण थोडा जास्त घ्यायचा, त्याने टेस्ट छान येते. त्यात मी अर्धा चमचा जिरे घालते आणि फ्रेश कढीपत्ता हे मी मिक्सरमध्ये छान वाटून घेणार आहे. कढीपत्ता वाटल्याने छान टेस्ट येते आणि आपल्या पोटात जातो. हे बघा असं जाडसर असं वाटून घेतलेलं आहे मी, जास्त बारीक पेस्ट नाही केलेली. ही पेस्ट आता आपण वापरणार आहोत. त्यासाठी मी एक चमचा ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे कढी बनवण्यासाठी, छोटा चमचा, आणि एक ग्लास ताक आहे हे, आणि एक ग्लास आपण पाणी वापरणार आहोत, ताक थोडं घट्ट असल्यामुळं. आता आपण ही ज्वारीच्या पिठाची चांगली पेस्ट पहिले करून घ्यायची. सगळं पीठ एकसारखं करायचं, छान स्लरी बनवायची, सगळ्या गुठळ्या मोडल्या गेल्या पाहिजेत, त्यामुळे कढीला छान दाटसरपणा येतो आणि आपली छान अशी कढी घट्टसर होते. टेक्स्चर छान बनतं कढीचं. तुम्ही या ठिकाणी कोणतंही पीठ वापरू शकता, बेसनचं अगदी नाचणीचंही वापरलं तरी चालेल. आता मी पातेलं ठेवलेलं आहे गरम करायला, त्यात दोन चमचे तेल घातलेलं आहे. त्यात आपण एक फोडणी करून घेऊयात. फोडणीसाठी मस्त अशी मोहरी घातलेली आहे तडतडायला, जिरे छान फुलून घेतलेले आहेत आणि कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्त्याची पाने मी तोडून टाकलेली आहेत आणि परत एक चार ते पाच पाकळ्या लसणाच्या टाकलेल्या आहेत, ठेचून घेतलेल्या आहेत. लसूण तुम्हीही कढीला जास्त वापरा, खूप छान टेस्ट येते लसणाने. आता हे मी थोडंसं खोबरं घातलेलं आहे वाटलेलं आणि अर्धा चमचा हळद घातलेली. आणि आता आपण हे मिरचीचं वाटण घालणार आहोत, मगाशी घातलेलं ते एकसारखं परतवून घ्यायचं आहे. त्यात मिरचीचं वाटण घातल्यावर जास्त वेळ परतायचं नाही, नाहीतर मिरच्यांचा तिखटपणा अगदीच कमी होतो. आपण ऑलरेडी मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत. आता मी एक ग्लास ताक घालते त्यामध्ये.
आणि तेवढंच एक ग्लास पाणी घालायचं आहे, का तर आपलं ताक हे घरचं आहे त्यामुळं खूप घट्ट आहे. आणि मिक्सरच्या भांड्यातही थोडंसं पाणी घालून मिसळून घ्यायचं, म्हणजे सगळा मसाला निघून जातो. तर ही एक चमचा पिठाची करून घेतलेली स्लरी आहे ती आपण ॲड केलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकतोय. त्या पिठाची स्टेप तुम्ही नक्की करून बघा, खूप छान होते. दाटसरपणा येतो कढीला, अजिबात जास्त पातळ होत नाही. हे बघा मस्त कढी तयार होते, कलरही खूप सुंदर आलेला आहे कढीला.
वाटलं ह्या क्रीम असतात का नाही स्नेहा?
अशी कढी एकसारखी हलवून घ्यायची उकळी फुटेपर्यंत. हे बघा कढीला मस्त मोहर आलेला आहे. उकळी फुटण्या अगोदरची स्टेप म्हणजे आम्ही मोहर बनतो. तुम्ही काय बोलता मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा. बघा मी मगाशी तुम्हाला दाखवलेल्या लोण्याचं माझं तूप कडून तयार आहे. आता आपण कढी सर्व करायला घेऊयात. तुम्हाला नक्की माझी रेसिपी कशी वाटते मला कमेंट्समध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.